3 वर्षाची लेकरं ह्यांना 10 वर्षात भागत नाही, आमचं का भागणार आहे का? आम्हाला म्हणतात घर चालवा. आज माझे मिस्टर पॅरालिसिस झालाय, ते घरी बसले. आज मी लोकांकडून उधारी घेऊन मी माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं आणि मी इथे आले. ह्या लोकांनी आम्ही उल्हासनगरवरून आलो, मुंबईवरून.
कुठून आले तुम्ही?
आज आम्हाला सांगतात आमचा एक वर्ष एक महिना झाला, अजून आमचा निर्णयच नाही झाला. ह्याचं काहीतरी करायला पाहिजे ना. ह्यांना काही समजत नाहीये का? हा, ह्यांना 10 महिन्यात 10-10 हजार त्यांचा एका एका दिवसाचा खर्च चालतो ना. आम्हाला म्हणजे 10 वर्ष 10 हजारामध्ये एक महिना चालू, आम्ही कसं चालवणार आहे ते? हा, असं होणार नाही. ह्यांचा 10 महिन्यात एका दिवसाचा खर्च ना आमचा एका महिन्याचा 10,000 खर्च, आम्ही कसं चालवणार आहे? आज माझ्या नवऱ्याला पॅरालिसिस झालाय, माझं डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे.
सरकारकडनं तुम्हाला काय आश्वासन आलंय का?
काहीच नाही आलं अजूनपर्यंत. ह्यांनी आश्वासन काय बोलले सुद्धा नाही, आश्वासन सुद्धा दिलं नाही, बोलले सुद्धा नाही, बोलायला सुद्धा टाळ्या टाळ्या करतात. म्हणजे हे काही सरकार आहे का? आम्हाला काहीतरी न्यायासाठी आम्ही मायबापाकडे आलो. मायबाप असे जर करत असेल तर काही फायदा आहे का आमचा? आज माझे 5च वर्ष राहिलं, आज माझे 5च वर्ष राहिले रिटायर व्हायला. 5 वर्षात पेन्शन नाही, पेन्शन नाही नसल्यानंतर आम्ही काय करणार आहे? आम्ही काय लोकांकडे आम्ही जाऊन भीक मागायची आहे का? आता ह्यांनीच भीक नाही दिली तर लोक आम्हाला भीक देणार आहे का?
Okay, thank you, thank you.
आम्ही भीक मागतच नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागतो.
घोषणा द्या, घोषणा द्या.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हलणारच नाही.